ये Baburao का स्टाईल है हा डायलॉग आजही बच्चा बच्चा जानता है असं म्हणायला हरकत नाही. एकीकडे प्रेक्षकांच्या आठवणीत कायम घर करून बसलेले हे डायलॉग्स आणि दुसरीकडे हेराफेरी 3चा गोंधळ. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला हा वाद, अनेक अफवा आणि चित्रपटात कलाकारांचं येणं जाणं. काही दिवसांपूर्वी PareshRawal चित्रपटातून बाहेर पडण्याच्या बातम्या येत होत्या. आता काय, ते परत आल्याच्या बातम्या सुरू झाल्यात. मग PareshRawal खरंच चित्रपटातून बाहेर पडले होते का? आणि आता जर ते परत आले तर हे वाद मिटले तरी कसे? पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुमचं Yuvanganमध्ये खूप खूप स्वागत. हेराफेरी म्हणजे ही फक्त काही एक कॉमेडी फिल्म नाहीये, तर ही अर्ली 2000ची एक आठवण आहे. 2000मध्ये आलेली पहिली हेराफेरी आणि त्यानंतर 2006मध्ये PhirHeraPheri. यातील भन्नाट कॅरेक्टर म्हणजे Raju, Shyam आणि Baburao आपटे. या त्रिकुटाने लोकांना अक्षरशः वेड लावलं. आणि मग गेल्या 17 वर्षांपासून सगळ्यांना आतुरता होती ती म्हणजे हेराफेरी 3ची. 2023मध्ये सेटवरचा एक फोटो viral झाला. त्यात Baburao, Raju आणि Shyam एकत्र दिसले आणि प्रेक्षकांच्या आशा पुन्हा जिवंत झाल्या. पण काही महिन्यातच अफवा पसरली, PareshRawal चित्रपटातून बाहेर पडले आहेत. याचं कारण काय? एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं की स्क्रिप्ट मनासारखी नाहीये, काही गोष्टींवर आमचं मतभेद आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी असा इशाराही दिला होता की ते हेराफेरी 3चा भाग नसतील. आणि मग काय, त्या बातमीनंतर चाहत्यांचं मन मात्र दुखावलं. Baburao शिवाय हेराफेरी म्हणजे अशक्य. पण आता पुन्हा एकदा सुरू झाले आहेत Baburao यांच्या परतीच्या, म्हणजेच PareshRawal पुन्हा हेराफेरी 3चा भाग असणार आहेत. सध्या खुद्द PareshRawal यांनीच ट्विट आणि माध्यमांद्वारे हे सांगितलंय की हो, मी आता हेराफेरी 3 मध्ये काम करतोय, सगळे वाद मिटले आहेत. याचा अर्थ आपली जुनी जोडी पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. तिघे पुन्हा एकत्र येणार म्हणजे धमाल तर होणारच. हेराफेरी फक्त एक चित्रपट नाहीये, तर ती एक भावना आहे. कारण आजही या movie चे डायलॉग ऐकून हसू काही थांबत नाही. सो रेडी राहा, Baburao, Raju आणि Shyam पुन्हा एकत्र येणार आहेत आपल्याला खूप हसवायला. जर तुम्हीही हेराफेरी 3ची आतुरतेने वाट पाहत असाल तर कमेंटमध्ये फक्त एकच गोष्ट लिहा, बाबू भैया is back.